नमस्कार मित्रांनो, TECHNO ATHARWA या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, काल मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये जे काही महत्त्वाचे निर्णय झालेले आहे तर त्यापैकी पाच अतिशय महत्त्वाचे निर्णय म्हणजे कोतवालापासून शिक्षकापर्यंतचे, तर ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा तरच आपल्याला हे पाच महत्त्वाचे निर्णय कळणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर जे बेल आयकॉन आहे त्याला सुद्धा क्लिक करा, म्हणजे आपल्या चॅनलवर येणारे जे काही नवीन व्हिडिओज आहे तर त्याची माहिती आपल्याला तात्काळ मिळून जाईल. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ते महत्त्वाचे पाच निर्णय. बघा मित्रांनो, पहिला निर्णय आहे की कोतवालाच्या मानधनात दहा टक्के वाढ. जे कोतवाल पदे आहे तर त्यांच्या मानधनामध्ये दहा टक्के वाढ करण्यात आलेली आहे. राज्यातील कोतवालाच्या मानधनामध्ये दहा टक्के वाढ करण्याचा निर्णय मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आला. कोतवाल संवर्गातील कर्मचाऱ्यांना अनुकंपा धोरण लागू करण्यासही मंत्रिमंडळाची मंजुरी मिळाली आहे. या निर्णयाचा राज्यातील बारा हजार सातशे त्र्याण्णव कोतवालांना फायदा होणार आहे. कोतवालांना मिळणाऱ्या पंधरा हजार रुपये इतका मानधनातही वाढ करण्यात येणार आहे. सेवेत असताना मृत्यू झाल्यास किंवा गंभीर आजार झाल्यास अनुकंपा धोरणानुसार त्यांच्या वारसांना अनुकंपा तत्वावर नियुक्ती केली जाणार नाही. अशा प्रकारे कोतवाला संदर्भातला महत्त्वाचा निर्णय मंत्रिमंडळाच्या बैठकीत झालेला आहे. त्यानंतर ग्राम रोजगार सेवकांना दरमहा आठ हजार मानधनासह प्रोत्साहन अनुदान. ग्राम रोजगार सेवकांना दरमहा आठ हजार रुपये मानधन तसेच प्रोत्साहन अनुदान देण्याचा राज्य मंत्रिमंडळाचा निर्णय झालेला आहे. राज ग्राम पातळीवर ज्या ग्राम रोजगार सेवकांनी दोन हजार पेक्षा जास्त दिवस काम पूर्ण केले त्यांना मजुरी खर्चाच्या एक टक्के प्रोत्साहन अनुदान देण्याचा निर्णय झालेला आहे. दोन हजार दिवसापर्यंत काम केलेल्या ग्राम रोजगारां ग्राम रोजगार सेवकांना दर महिना एक हजार रुपये, दोन हजार एक पेक्षा जास्त दिवस काम करणाऱ्या ग्राम रोजगार सेवकांना दरमहा दोन हजार रुपये प्रवास भत्ता व डेटा पॅक करिता अनुदान देण्यात आलेलं आहे. त्यानंतर राज्यात विशेष शिक्षकांची पदे भरती. तर शिक्षकांसाठी आनंदाची बातमी आहे की सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार राज्यात विशेष शिक्षकांची पदे निर्मिती करण्यास मान्यता मिळालेली आहे. सध्याच्या कार्यरत विशेष शिक्षकांचे रिक्त शिक्षकीय पदावर समायोजन करण्यात येणार आहे. तसे उर्वरित पदावर भरती प्रक्रिया राबवण्यात येणार आहे. प्रत्येक केंद्र स्तरावर एक याप्रमाणे चार हजार आठशे साठ पदे विशेष शिक्षकांच्या नियुक्तीकरता राखून ठेवण्यात येणार आहे. समग्र शिक्षा समावेशित शिक्षण उपक्रमासाठी एकूण दोन हजार पाचशे बहात्तर विशेष शिक्षक, अपंग समावेशित शिक्षण योजना यासाठी तीनशे अठ्ठावन्न शिक्षक आणि अपंग एकात्मिक शिक्षण योजना यासाठी चोपन्न पदे असे एकूण दोन हजार नऊशे चौऱ्याऐंशी शिक्षकांचे समायोजन समायोजन करण्यात येणार आहे.
त्यानंतर राज्यातील होमगार्डच्या भत्त्यात भरीव वाढ, चाळीस हजार होमगार्डना होणार फायदा. राज्यातील गृहरक्षक दलाच्या जवानांच्या भत्त्यात भरीव वाढ करण्याचा निर्णय घेण्यात आला. या निर्णयाचा चाळीस हजार होमगार्डना फायदा होणार आहे. सध्या या होमगार्डच्या कर्तव्य भत्ता म्हणून दररोज पाचशे सत्तर रुपये मिळ-, मिळतात, ते आता एक हजार त्र्याऐंशी रुपये करण्यात आले आहे. त्यानंतर उपहार भत्ता दोनशे रुपये, कवायत भत्ता एकशे ऐंशी रुपये, खिसा भत्ता शंभर रुपये, भोजन भत्ता अडीचशे रुपये अशी जवळपास दुपटीने वाढ करण्यात आली आहे. यासाठी येणाऱ्या सुमारे सातशे पंच्याण्णव कोटीच्या खर्चास मान्यताही मिळालेली आहे. त्यानंतर कृषी स्वावलंबन योजनेच्या आर्थिक निकषात वाढ, अधिकाधिक शेतकऱ्यांना फायदा. तर बघा या ठिकाणी अनुसूचित जाती नवबौद्ध शेतकऱ्यांसाठी कृषी स्वावलंबन योजनेचे आर्थिक निकष वाढवून अधिकाधिक शेतकऱ्यांना लाभ देण्याचा निर्णय झालेला आहे. या योजनेच्या लाभार्थीसाठी एक लाख पन्नास हजार रुपये वार्षिक उत्पन्नाची अट काढून टाकण्यात आलेली आहे. त्याचबरोबर नवीन विहिरीबाबत बारा मीटर खोलीची अट रद्द करण्यात आलेली आहे. त्यानंतर नवीन सिंचन विहिरीसाठी आता चार लाख रुपये अनुदान मर्यादा आहे, तर जुन्या विहिरीची दुरुस्तीसाठी एक लाख रुपयापर्यंत अनुदान देण्यात येईल. त्यानंतर शेततळ्याच्या प्लास्टिक अस्तरीकरण, सोलार पंप, तुषार सिंचन, ठिबक सिंचन, S D P, P V C pipe यामध्ये देखील प्रत्यक्ष होणाऱ्या खर्चाच्या नव्वद टक्के किंवा पन्नास हजार रुपये यापैकी जे कमी असेल ते अनुदानही या शेतकऱ्यांना मिळणार आहे. त्याचबरोबर तुषार आणि ठिबक सिंचनासाठी प्रत्येकी प्रत्यक्ष खर्चाच्या नव्वद टक्के किंवा सत्तेचाळीस हजार ते सत्त्याण्णव हजार रुपये यापैकी जे कमी असेल ते अनुदान मिळणार आहे. तर अशा प्रकारे जे काही मंत्रिमंडळाच्या कालच्या बैठकीमध्ये अडोतीस निर्णय घेण्यात आलेले होते त्यापैकी हे पाच अतिशय महत्त्वाचे असे निर्णय आहे. त्याचबरोबर जो अंगणवाडी सेविका मानधन वाढीचा जो काही निर्णय आहे तो पण या ठिकाणी झालेला आहे. अनेक अंगणवाडी महिला भगिनींना तो मान्य नसल्यामुळे अजूनपर्यंत ते आंदोलन काही स्थगित झालेलं नाही. तर हे अतिशय महत्त्वाचे असे पाच निर्णय होते आणि ज्याचा फायदा अनेक जणांना होणार आहे. तर मित्रांनो एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.